रांगड्या मातीच्या कुस्ती बरोबरच शिवरायांच्या तलवारीची पंढरीच्या वारीची आणि बैलगाड्याच्या बारीची परंपरा लाभलेल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात मी एका गाडा मालकाची लेख तनुष्का काळूराम लंगोटे आज आपल्या समोर बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला म्हणजेच आपल्या मनाला कविता रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी उभी आहे बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठीच स... सूर्य कधीही न उगवण्यासाठी कायमचाच मावळलाय एका मुख्या जीवाच्या जाण्यानं सारा महाराष्ट्र हळहळलाय वाटलं नव्हतं मन्या तू इतक्या सोडून जाशील लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारा तू एका फोटोत कैद होशील मन्या तुझ्या बारी माग पळताना तू घाटाचा राजा झाल्यावर प्रत्येक पोरग पिवळ्या भंडारात न्हायच मना तुझी बारी पुकारल्यावर घाट पुढच्या मिनिटाला भरायचा तुझ्या तुफान वेगाच्या जोरावर तू सेकंदात घाट उभा करायचा तुझा टोकन हातात आल्यावर अनाउन्सरचा आवाज आपोआप वाढायचा तू पळायला लागल्यावर ला निशान भादराला निशान टाकण्याचा सुद्धा विसर पडायचा दोन्ही पाय ढासवून सुद्धा बारी भिडवत हा स्वतःच हवा स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच तोडायचा आयोजकांना नियम व अटी मोडाव्या लागल्या होत्या मन्या तुला पळताना पाहण्यासाठी महादेवानं देखील सोमवारच निवडला तुला स्वर्ग दाखवण्यासाठी तुला स्वर्ग दाखवण्यासाठी बंदीनंतर शरीतीच्या भिक्या चित्रात भरलेला भंडाळ्याचा पिवळा रंग होता अस तू बैलगाड्याच्या पंढरीत तुभा ठकलेला आमचा पांडुरंग होता अस तू म्हणे तू यापुढं कुठंच दिसणार नाही या, ना या विचारानंच मनात काहूर उठलं काही दिवसातच लाखो डोळ्यांचं पारणं फेडणारं बलमाचं आणि तुझा झुकाट आता कायमचंच तुटलं आहे कायमचंच तुटलं आहे तुझ्या दावणीची सारी बैलं तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत यापुढं तुझा कासरा कधीच हातात धरता येणार पोरं सुद्धा तरसली आहेत मानिक मामांची चुपणी आणि मोरवे संचिता परत तुझ्यावर पडेल का जवळेकर लांड ग्यानी से अशा ऐतिहासिक जुगल पुन्हा एकदा घडेल का एका रात्रीत नानांच्या देवारातला देव कोणीतरी चोरलाय एका रात्रीत नानांच्या देवारातला देव कोणीतरी चोरलाय घरातल्या इवलुशा पोरानं बी तुला पाहण्याचा झट्ट धरलाय पण त्याला काय माहित रे त्याचा लाडका म्हणे भाई आता मातीत पुरलाय महाराष्ट्राचा लाडका देव सप्त हिंदकेसरी म्हण्या आता फक्त मूर्ती पुरता चुरलाय ही ही अपले अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीच नेतात अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीच नेतात मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या रह फकड्याला जवळेकरांचा सप्त हिंद के म्हणतात सप्त हिंद म्हणतात धन्यवाद